जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणाले, अतुल बेनके तुम्ही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला उभे राहा तर मी उभा राहील, अन्यथा दुसऱ्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिली तर त्याचं प्रामाणिकपणे काम करेल, मात्र बाहेरचा कोणी उमेदवार चालणार नाही, अशा प्रकारची स्पष्ट उक्ती केली आहे जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अतुल बेनके यांनी. राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते पुणे जिल्हा परिषदेचे सदस्य रोहितदादा पवार त्यांनी सहकाऱ्यांसमवेत शिवनेरी किल्ल्याची पाहणी केली, शिवाई मातेची आरतीही घेतली. शिवाजी महाराजांचा हा शिवनेरी किल्ला सगळ्यांना प्रेरणा देणार आहे असंही त्यांनी यावेळी सांगितलं. याच बातमीचा आढावा घेतला आहे विघ्नहर टाइम्सने. Bureau report, Vighnahar Times.
आयुष्य जे आहे ना उजवीकडे तिथे काय ते गेस्ट हाऊस सारखं गेस्ट हाऊस आहे.
गेस्ट हाऊस
आता आपण आहोत हे पहिल्या दरवाजातलं, असे सात दरवाजे शिवनेरीला.
हा.
आपण इथे आहोत आता, आपल्याला फक्त एकच दरवाजा दिसतो.
हो.
सीसीटीव्ही आज आहे, पण जेव्हा बांधले नाही.
टोपी चांगली असते तुम्हाला.
ते आपल्या पक्षाचे अध्यक्ष
पण पूर्वीपासून नाही बरं का.
शरद पवार साहेब.
पवार साहेब आलते ना आपल्या जलकुंभ दिलं ना कॉलेजला, तेव्हा पवार साहेब होते उद्घाटनाला.
मागे मागे मुकुट.
मागे ना, मागे ना.
हॅलो हॅलो, टिकत नाही
पहिली पायरी चढणार.
असं आहे काय?
हो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी.
बघा, आता तेव्हा हे झाडं काढून टाकायचे, ठेवत नव्हते. तटावर कोणतंही झाड ठेवलं जात नव्हतं. हा समोरचा दिसतो, तिथून तुम्ही पलीकडे गेलात आणखी की त्या दरवाजात पहिला दिसतो.
द्राक्ष म्हणलं की डेव्हलपमेंट दिसतं. ते द्राक्ष झाली, काय हे आपलं हे दिसतं.
शेततळ.
मग ते
हो भामेरे, लवकर या.
नाही, कळलेलं नाही मुळात.
बाळाऊ.
दगड वाटलं एवढी दगड आणायची
राहिले का मग?
नाही, राहिले चालू आहे अजून. आता हे काम चालू आहे.
तिथे एक विहार होता. हा, किल्ल्यावर किती जण राहायचे
त्या काळात पाचशे लोकांची शिबंदी होती.
आणि वरती घरं होती?
हो, वरती आजही आहेत, म्हणजे अवशेष आहेत आता.
तुम्ही जसं प्रतापगड, रायगड. हो, पण आहात कुठले तुम्ही? औरंगाबाद.
नाही नाही, ते नाही ना.
ते नंतर करू ना, आरती झाल्यावर.
सर पुढे
आरती किती वाजता आहे?
नाही.
माझी टोपी
बेल्ट बेल्ट घातलेले असतं बाहेर, बेल्ट घातले असतं.
हा तो प्रसंग कसा आला तो सांगेल मी आपल्याला.
आपण बोलू रेकॉर्ड नसताना.
हा दरवाजा आणि हे जे खिळे बसवलेत ना, याचाही एक शास्त्र आहे, दरवाजाला खिळे का बसवले?
हा, आता हत्ती येणार नसेल तर बसून काय फायदा?
हत्ती काही विशिष्ट अंतरापर्यंत येत होता.
बर,
शिवाजीच्या काळात येत नव्हते, पण शिवाजीच्या पूर्वीच्या कालखंडामध्ये हे दरवाजे सगळे हत्तीनेच तोडले जायचे.
एवढ्या छोट्या दरवाज्यात बसायचा हत्ती?
हो, यापेक्षा जो दरवाजा तोडला होता हत्तीने, तो दरवाजा आपण पाहूया.
आणि हे डिझाईन आहे हे आप- आधीच वाटतं.
हो, हे हे यादव कालखंडातलं आहे.
पण या या यादव जो बांधायचे
हा.
त्याचा.
ते नेहमीप्रमाणे चालूच होत्या, म्हणून त्यानंतरही प्रेम करणारे लोक आहेत आणि त्यानंतरही आम्ही काम करत राहिलो.
शेठ काय म्हटले त्याबद्दल?
नाही, ते आमचं काय अशी चर्चा नाही झाली, पण आपलं जे काय रोजचं उद्याचं काम आहे, उठला का निघाला का, तिकडं जायचं होतं काय झालं, आमचं रेग्युलर रुटीन चालू झालं. त्याच्यावर आमची काही चर्चा पण नाही झाली. ते मला काय म्हणाले नाही, फक्त जे काय करायचं आहे ते तुम्ही तुमचा निर्णय घ्यायचा. त्यांनी असं सांगितलं होतं की माझ्या बापाने कधी मला सांगितलं नाही की तू आमदार हो की तू उभा राहा किंवा काय राहा, तुला जे काय करायचं आहे ते तुझ्या इच्छेने केलं पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे. आणि जेव्हा निवडणुकीला जेव्हा उभं राहायचं होतं तेव्हा माझी खरंच उभं राहण्याची अशी काही खूप अशी इच्छा होती असं काही नाही. मला फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्ट्रॉंग ठेवायची.
आता आहे का दोन हजार एकोणीसला आहे का?
जुन्नर तालुक्यातली राष्ट्रवादीची संघटना जर म्हणाली तर मी उभं राहीन, अन्यथा दुसरा जर इच्छुक कोण असेल राष्ट्रवादी संघटनेमधला बरं का, नाही तर आहे तर कोणी रास्त झालं नाही, संघटनेमधला इच्छुक चांगला असेल तर माझी त्याला मी पाठिंबा देईल.
बाहेर चांगलं.
ती तांदळी आणि याची सगळ्यांची आत्ताच्या भाषेत फॅक्टरी ही आमच्या जुन्नर तालुक्यात तांदळी गावी होती.
असं आहे का?
ते आत्ताचं साहेबांचं एम I D सीचं तांदळी गाव.
असं आहे का?
महाराष्ट्रातल्या बहुतांश विष्णूच्या मूर्ती ह्या आमच्या तांदळी गावात घडलेल्या आहेत. आणि
आता इथे कपाळावर हे खड्डा
ते हळदी कुंकू लावतात.
लावून लावून काय मला वाटलं तिथे तुम्ही हे लावता
रश्या तुम्ही जेव्हा हळद कुंकू जेव्हा लावता ना तेव्हा एक हीट तयार होते.
पूर्वीपासून सुरू आहे.
हो हो, ही मूळ लेणीच आहे, मूळ लेणी ही.
ही एक लेणीच आहे ना?
त्यानंतर हे केलं का फॉल सिलिंग का नाही?
हा मूळ दगडच आहे, पण त्याला प्लास्टर मारलेले आहे.
प्लास्टर मार.
पाणी लिकेज झालं ना की खराब होतं.
पण एक चांगलं आहे, तुम्ही कलर वगैरे नाही केला, त्यामुळे त्याला ते एक
नाही, कलर नाही, कलर नाही. उलट आता ही फरशी काढायची आणि इथं हो ही काढून बाहेर, हा बाहेर जसे दगड बसवले तसे
ही वाली आणि दगड लावायचे.
मूळ पदावर, मूळ पदावर.
दगड.
चला येतो.
हो सर.
ते कुठनं जाऊन कुठून जाऊ नये याचे काही निकष वास्तुशास्त्रकारांनी तेव्हा घालून दिलेले होते. ते सगळे निकष सुदैवानं शिवनेरीच्या वास्तुशास्त्रात पाळलेले आहेत. इतकी उत्तम व्यवस्था आहे ही.
बर
मग एकमेव द्वितीय काय आहे शिवनेरी, तर याच दृष्टिकोनातनं आवर्जून पाहावा असा. आणि खूप मोठा इतिहास आहे. आपण लेण्यांचं जे म्हणालात ना, मुळात लेणी अडीच हजार वर्षापूर्वी कोरलेली आहे. म्हणजे येशू ख्रिस्त जेव्हा जन्माला यायचे नव्हते, आज आले नव्हते, तेव्हा जुन्नरमध्ये लेणी होती. वेरूळ आणि अजिंठ्याच्या अगोदर आमची जुन्नरची लेणी. भारतामध्ये बाराशे लेणी आहेत, त्यातल्या एक हजार या बौद्ध लेणी आहेत. त्यातल्या पंच्याण्णव लेणी एकट्या शिवनेरीवर आहे आणि साडेतीनशे पेक्षा अधिक संपूर्ण जुन्नर तालुक्यात आहे.
तिकडे सात.
शून्याचा शोध आणि गुढीपाडवा का सुरू झाला याचे सगळे इतिवृत्तांत जुन्नरच्या नाणेघाटात लिहिलेले आहेत.
बर.
म्हणून आमचा जुन्नर तालुका मागच्या चार हजार वर्षांचा इतिहासाची परंपरा घेऊन लाभलेला आमचा जुन्नर तालुका आहे. इतका उत्तम आहे. पैशाचा शोध, शून्याचा शोध, यज्ञीय गणित काय आहेत आणि ते दान काय देतात यज्ञामध्ये, हे सगळं इथनं सुरू झालेलं आहे.
ते शून्य असल्यामुळेच पैसे राहिले ना, नंतर शून्य वाढत गेलं.
दादाचं म्हणत होतो ना,
हम्म.
तुमची गाडी कुठे लावली कोण येतो, हा सगळा नागमोडी वळणाचा रस्ता या टप्प्यात आहे आणि सातवा गेट एक्झॅक्ट आपल्यावर येतो सर्वात वर.
फोटो मस्त येते का नाही? चौकाश.
तिथं तुम्ही सांगत होता.
इथपासून सगळा लेणींचा एरिया सुरू होतो.
हे संपूर्ण लेणी आहे.
आणि या या परिसरात काय होतं?
हा सगळा लेणींचा एरिया आहे. हे सगळे बौद्ध भिक्खूंच्या वास्तव्याचा एरिया.
नंतरच्या काळात त्याचा कसा हे झालं किंवा काय तसंच ठेवून ठेवलं?
हे तसंच राहिलं. नंतर आता हे भिंत बांधल्यामुळं, हो हो या अर्धवट हे कोसळलेलं आहे.
हे लेणे अर्धवट राहिले का?
पूर्वी ते पुढे होतं बऱ्यापैकी, कोसळल्यामुळं ह्या सगळ्या लेण्या अर्धवट राहिल्या. अर्धवट करायला पाणी जास्त पर्क्युलेशन झालं की खोदता येत नाही.
हम्म.
आणि सगळा एकच संघ बेसॉल्ट रॉक नाही आहे. मध्ये मध्ये वेगळे मातीचे म्हणजे दगडाचे थर वेगळे आलेत लेअर त्याला, त्यामुळे तिथे अर्धवट ठेवलेलं आहे. आता ही मूळ लेणी अतिशय उत्तम दर्जाची आहे. ही आता आपण ज्या मंदिरात आलो ना, ही मूळ लेणी आहे.
कुठली?
आणि साखळदंडाच्या दरवाज्यात पलीकडनं पूर्वेकडनं उतरलो की यादव काळातला उत्तम असा शिल्प कोरलेला मोठा दरवाजा आहे की त्या दरवाजावरच रांगोळीसारखा दगडाचं अलंकरण केलेलं आहे.
आपण बघणार आहे.
जरा अवघड आहे तिथे जाणं.
तिथे जाणं अवघड आहे का?